मित्रांनो नमस्कार. तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून येवला मार्गे नाशिककडे जाणार असाल तर येवला या शहरामध्ये जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. आता इथून जो मुंबई नागपूर एक्सप्रेसवे आहे त्या ठिकाणावरून वैजापूरपर्यंत प्रवास करणार आहोत आणि वैजापूरवरून आपण हॉटेल बळीराजा या ठिकाणी जाणार आहोत. आपण प्रवास करताना चांगल्या दर्जाचे हॉटेल कुठे आहेत, त्या ठिकाणी कशा सुविधा आहेत याची माहिती घेत असतो. तर आपण छत्रपती संभाजीनगरकडून सोलापूर धुळे हायवे आहे आणि इथून हा इंटरचेंज आहे माळीवाड्याचा. इथून आपण पुढे जाऊ आणि हॉटेल बळीराजामध्ये जेवण करू आणि या हॉटेलमध्ये काय काय मिळतं, कुठल्या कुठल्या थाळ्या आहेत याची सुद्धा आपण सविस्तर माहिती घेऊ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. आता हा माळीवाड्याचा इंटरचेंज आहे. समृद्धी मार्गावरून जाताना इंटरचेंजवर आपली एंट्री होती, म्हणजे वाहनाची एंट्री होती. नंतर आपण जिथे एक्झिट करतो तर किती किलोमीटर प्रवास झाला त्यानुसार टोल आकारला जातो. वाहनाच्या प्रकारानुसार हा टोल असतो. तर मित्रांनो, समृद्धी मार्गामुळे छत्रपती संभाजीनगर ते नाशिकपर्यंतचा प्रवास खूप सोयीचा झालेला आहे. बरेच जण सिन्नर मार्गे नाशिकला जातात, म्हणजे सिन्नरचा जो टोल प्लाझा आहे त्या ठिकाणी उतरून ते नाशिककडे जातात. तिथून फक्त अर्धा एक तास लागतो. आणि येवला मार्गे काही जण पुढे जात असतात, म्हणजे काही कोणाची काही वैयक्तिक कामं आहेत त्या त्या भागातून, तर त्या ठिकाणी ते प्रवास करतात. तर हा आहे माळीवाड्याचा इंटरचेंजवरचा टोल नाका. तर अशा पद्धतीनं इथे वाहनाची नोंद होते. नंतर पुढे आपल्या फास्टॅगनुसार तो टोल कपात होतो, म्हणजे किती किलोमीटर अंतर कापलं आहे त्यानुसार. तर मित्रांनो, हेच आहे ते येवला शहरातील हॉटेल बळीराजा नॉनव्हेज स्पेशल हे हॉटेल आहे. मनमाड रोडवर तुम्हाला इथे समोर मोठा बोर्ड दिसेल आणि अशा पद्धतीनं ग्रामीण रचना दिसेल. तर तुम्हाला आता मधला व्ह्यू दाखवतो आणि त्यानंतर इथे काय काय जेवायला मिळतं हे सुद्धा आपण बघणार आहोत. अशा पद्धतीनं इथे बैठक व्यवस्था आहे मित्रांनो. फॅमिलीसाठी सुद्धा स्वतंत्र कक्ष या ठिकाणी तुम्हाला दिसेल. फॅमिली किंवा मोठी पार्टी असेल त्यांच्यासाठी सुद्धा इथे मोठी जागा आहे. मित्रांनो, आपण आता हॉटेल मालक त्यांच्यासोबत चर्चा करू आणि बळीराजाचं वैशिष्ट्य काय आहे, येवला शहरात आल्यानंतर अस्सल खवय्ये या हॉटेलमध्ये काय येतात ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव प्रसाद लहरे पाटील. मी राहणार इथे येवल्यातच. आम्ही बळीराजाचे एक पार्टनर आहेत. आम्ही टोटल 4 जण पार्टनर आहेत. खव्यांसाठी आपल्याकडं चिकनमध्ये एक रेग्युलर चिकन थाली येते, एक स्पेशल चिकन थाली येते, एक रेग्युलर मटन थाली येते, एक स्पेशल मटन थाली येते. वदडी फ्राय आपलं फेमस आहे खूप. त्यानंतर अळणी भात आहे, मटन उकडे, चिकन उकडे. आता नवीन लोकांसाठी आम्ही ना खूप प्रेफर येत होता की फिश चालू करा, फिश चालू. आता सी फूड आम्ही चालू करतोय.
अच्छा,
5 प्रकारचे फिश घेऊन येत आहे आम्ही सध्याला.
त्यामध्ये काय काय मिळणार? प्रॉन्स.
पापलेट, सुरमई, बासा, रावस, हे असे 4-5 आयटम आहे. फॅमिलीसाठी तर आपल्याकडे सेपरेट सुविधा आहे. जी काही फॅमिली येते ती डायरेक्ट सेपरेटच तिथं, तिथं सिंगल कोणी पर्सन बसू नाही शकत. ते त्याच्याबरोबर जी फॅमिली असेल तोच तिथं बसतो, याच्या पलीकडं कोणी तिथं बसत नाही, स्वतंत्र आहे एकदम. आणि राहिला विषय सेटअपची, आता काय जनरेशन दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि चांगले चांगले सेटअप बिटअप होत चालले, पण लोकं जे आहे ना शहराकडचे ते ग्रामीण भागात वळण्यात जास्त इंटरेस्ट दाखवते सध्या. मग आपल्या हॉटेलमध्ये आल्यानंतर असं सगळं असं ग्रामीण हॉटेल, विलेज टाईप हॉटेल म्हणून आपण ही कल्पना केलेली आहे वुडनमध्ये. आता स्पेशल मटन थाली जर घेतली आपण तर 350 रुपयाला किंमत जाते त्याची. 350 रुपयामध्ये तुम्हाला भाजी येते, भाजीमध्ये 5-6 पीस येतात, फ्राय येतात 3-4 पीस फ्रायमध्ये येतात, सुपवाटी येते, बॉईल येतं अर्धं, पापड येतो, भाकर, राईस आणि रस्सा हे अनलिमिटेड आहे आपल्याकडे. तुम्ही किती घ्या, त्याच्या कोणती एक्स्ट्रा कॉस्टिंग लागणार नाही. साधेमध्ये भाजी येईल, भाकर येईल आणि राईस येईल, त्याच्यामध्ये पण रस्सा, भाकर, राईस हे अनलिमिटेड आहे, याला कोणत्याही प्रकारचं कॉस्टिंग लागणार नाही. स्पेशल जर घेतली तर 350 रुपये आणि साधी जर घेतली तर 250 रुपये. चिकनमध्ये आपल्याकडे सेम एक स्पेशल थाली आणि एक साधी थाली. स्पेशल थाली जर घेतली आपण तर 300 रुपयाला जाते चिकन, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय, भाजी, भाकर, राईस, सूप, चिकन फ्राय, पापड आणि अर्धा बॉईल एवढे आयटम येतात. त्याच्यामध्ये पण भाकर, राईस, रस्सा अनलिमिटेड आहे. आणि साधी जर घेतली त्याच्यामध्ये भाजी, भाकर, राईस, त्याच्यामध्ये पण भाकर, राईस, रस्सा अनलिमिटेड. तिची कॉस्टिंग जाते जवळपास आपल्याकडे 200 रुपये. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे येवला बस स्टँडच्या समोर मनमाड रोडला हॉटेल बळीराजा nonveg. Mobile number 9096912020.
तर मित्रांनो, येवला शहरातून तुम्ही नाशिककडे जाणार असाल तर कसं जायचं आपण या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.